Shri Swami Samarth. जय जय Swami Samarth. नमस्कार Swami भक्तांनो, तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत आहे आपल्या swami kanya pournima या चॅनेलमध्ये. आणि त्याचबरोबर आपल्या या चॅनेलला तुमच्या मिळत असलेल्या प्रेमाबद्दल आणि विश्वासाबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून खूप खूप आभार. असेच तुमचे प्रेम आणि आशीर्वाद नेहमी मिळत राहो आणि त्याचबरोबर तुमच्या सर्वांच्या आयुष्यात सुख समृद्धी लवकरच येवो, तुमची सर्व स्वप्ने लवकरच पूर्ण होवो. आपल्या स्वामींचा कृपा आशीर्वाद नेहमी तुमच्यावर बरसत राहो हीच स्वामीचरणी प्रार्थना करते. चला तर मग पाहूया आजचा swami sandesh. बाळांनो, किती तुम्ही हा सतत एवढा विचार करत असता. विचार करून तुम्ही तुमच्या स्वतःलाच किती त्रास करून घेत असता. विचार करणे हे चांगलेच असते, पण अतिविचार करणे हे खूप धोकादायक ठरू शकते. बाळा, आम्ही जाणतो की तुझ्या सध्याच्या परिस्थितीला पाहून तुम्ही खूप चिंतेमध्ये आहात, खूप काळजीमध्ये आहात. ही परिस्थिती केव्हा बदलणार, विस्कटलेले धागेदोरे केव्हा सरळ होणार, नात्यांमध्ये झालेला हा गुंता केव्हा सुटणार, केव्हा सर्व काही व्यवस्थित होणार, सर्व काही ठीक होणार, या सर्व गोष्टींनी तुम्ही खूप चिंतेमध्ये आहात. या सर्व गोष्टींचा तुम्ही सतत विचार करत आहात. या विचारांमुळे तुमचे मन, तुमचे लक्ष हे कशातही लागेनासे झालेले आहे. अन्नपाणीही तुम्हाला गोड लागेना झालेले आहे. पण बाळा, असे करून कसे काय चालणार? आयुष्य म्हटले की सुख दुःख हे येणारच, चढ उतार हे येतच राहणार. म्हणून काय असे विचारांमुळे स्वतःचे मानसिक स्वास्थ्य आणि शारीरिक स्वास्थ्य असे बिघडवून घेणे हे बरोबर आहे का? नाही ना? मग बाळांनो, माणूस हा कामाने नाही तर त्याच्या विचारांमुळे थकत असतो. त्याचे विचारच त्याला घडवतात आणि बिघडवतात देखील. माणूस घडतोही त्याच्या विचारांमुळेच आणि पडतोही त्याच्या विचारांमुळेच. त्यामुळे विचार हे खूप महत्त्वाचे असतात.
तुम्ही कसा विचार करता यावर तुमचे भविष्य, तुमचे आयुष्य हे ठरत असते, ते अवलंबून असते. त्यामुळे बाळांनो, तुम्ही कसा आणि कोणता विचार करता याकडे खूप लक्ष द्या, कारण तुमच्या याच विचारांचा परिणाम तुमच्या भविष्यावर, तुमच्या वर्तमानावर आणि तुमच्या आयुष्यावर पडणार आहे. त्यामुळे तुमचे विचार हे नेहमी चांगलेच करा. बाळांनो, फक्त विचार करत बसून तुमची परिस्थिती ही बदलणार नाही, तर तुमच्या त्या विचारांना तुमची ताकद बनवा. तुमच्या विचारांना तुम्ही सत्यात उतरवण्यासाठी प्रयत्न करा. आहे तिथेच न थांबता तुमच्या विचारांना तुमची ताकद बनवून तुम्ही पुढे पुढे चालत राहा. तुम्ही नक्कीच यशस्वी बनणार. तुमची सध्याची परिस्थिती तुम्ही नक्कीच बदलवणार, यावर पूर्ण विश्वास ठेवा. तुम्ही यशस्वी बनणार की नाही हे सर्वस्वी तुमच्या विचारांवर अवलंबून असते, कारण जसे तुम्ही विचार करता तशीच तुम्ही कृती देखील करत असता. तशी कृती तुमच्या हातून आपोआपच घडत असते आणि तुमच्या विचारांप्रमाणेच तुम्ही बनत देखील असता. या विचारांमध्ये खूप ताकद आहे. त्यामुळे बाळा, तुझ्या विचारातील ताकदीला, तुझ्या विचारातील शक्तीला तू ओळख आणि त्या शक्तीचा उपयोग करून तुझे जीवन हे तू प्रकाशमय बनव. फक्त तुम्ही जर नुसता विचारच करत राहाल तर त्या विचारांचे काहीच मोल राहत नाही, ते विचार बिनकामाचे बनतात. तुम्ही जर खरेच तुम्हाला जर तुमची परिस्थिती बदलायची असेल, चांगले सुखी यशस्वी आयुष्य तुम्हाला जर जगायचे असेल, तुमची स्वप्न जर तुम्हाला पूर्ण करायचे असतील तर त्या स्वप्नांचा फक्त विचार करत बसू नका. तुमच्या त्या स्वप्नांना सत्यात उतरवण्यासाठी तुमच्या विचारांमध्ये तुम्ही ताकद आणा आणि तुमची स्वप्ने तुम्ही साकार करा.
बाळा, तुम्ही सर्व काही करू शकता. कधीच स्वतःला इतरांपेक्षा कमी समजू नको. तुम्ही आमची बाळे आहात. तुम्ही ते सर्व काही करू शकता जे इतर लोक करू शकतात. उलट बाकीच्या लोकांपेक्षा तुम्ही खूप हुशार आहात. तुम्ही खूप बुद्धिमान आहात. तुम्ही तेही करू शकता जे करणे इतरांसाठी अशक्य आहे, अवघड आहे. त्यामुळे तुझ्यातील ताकद ओळख. तुझ्या विचारांना देखील बळ दे, ताकद दे. तुझे विचारच तुझे जीवन बदलवणार आहेत, तुझ्या आयुष्यामध्ये बदल घडवणार आहेत, हे लक्षात ठेव. आणि आम्हीही त्यांच्याच पाठीशी उभे असतो जे नेहमी प्रयत्न करत असतात. त्यामुळे आहे तिथेच थांबू नकोस, पुढे जाण्यासाठी प्रयत्न करत राहा. बाळा, तू खूप हुशार आहेस, खूप बुद्धिमान आहेस. तूच तुझ्या जीवनाचा खरा शिल्पकार आहेस. तू काळजी करू नकोस. ही तुझी आई तुला कधीच हरू देणार नाही. तुझ्या प्रत्येक प्रयत्नात तुझी ही आई तुला नेहमी साथ देतच राहणार आहे, तुला बळ देतच राहणार आहे. त्यामुळे तू काळजी करू नकोस. पूर्ण विश्वासाने तू प्रयत्न कर. तुझे स्वप्न तू नक्कीच पूर्ण करणार. आमचा आशीर्वाद नेहमी तुझ्या पाठीशी आहे. सर्व काही तुझे चांगलेच होणार. बाळा, तुझा तुझ्या या आईवर जर खरंच विश्वास असेल तर Swami माऊली लिहायला विसरू नकोस. बाळा, काळजी करू नकोस. आम्ही जाणतो सर्वांनी तुमची साथ सोडलेली आहे, त्यामुळे तुम्ही स्वतःला पूर्णपणे एकटे समजत आहात. पण या गोष्टीने तुम्ही वरवरून जरी दुःखी होत असला तरी तुमच्या अंतरात्म्यामध्ये एक प्रकारची शांतता पसरलेली आहे. कोणीतरी तुमची साथ देत आहे, कोणीतरी तुमचा हात धरून ठेवलेला आहे, कोणीतरी त्यांच्या मायेचा स्पर्श तुमच्या डोक्यावरून त्यांचा हात फिरवत आहे, कोणीतरी तुम्हाला आधार देत आहे. त्यामुळे तुमची अंतरात्मा ही जाणत आहे की तुम्ही एकटे नाही.
बाळा, तुझ्या डोक्यावरून फिरणारा तो हात हा आमचाच आहे. आम्ही तुला आमच्या आशीर्वादाच्या सुरक्षेमध्ये तुला आम्ही सुरक्षित ठेवलेले आहे. सर्वांनी जरी तुझी साथ सोडलेली जरी असली तरी आम्ही नेहमी तुझ्यासोबतच आहोत, कारण तुझा आमच्यावर पूर्ण विश्वास आहे. तुझे आमच्यावर खूप प्रेम आहे. तुझ्या या विश्वासामुळेच आम्ही तुझ्याशी जोडले गेलेलो आहोत. त्यामुळे कोणी तुझ्यासोबत असो किंवा नसो, आम्ही नेहमी तुझ्यासोबतच असणार आहोत. आणि हे सर्व तुझी अंतरात्मा जाणत आहे. त्यामुळे आजपर्यंत तुझ्या जीवनामध्ये इतकी संकटे आली, वादळे आली, तुम्ही पूर्णपणे आतून बाहेरून तुटला, तुम्ही खूप दुःखी झाला. पण आता तुम्ही आतून खूप खंबीर असल्यासारखे तुम्हाला जाणवत आहे. तुम्ही एकटे नाही असे तुम्हाला जाणवत आहे आणि ही जाणीवच म्हणजे आम्ही आहोत. त्यामुळे बाळा, तू काळजी करू नकोस, आम्ही नेहमी तुझ्यासोबतच असणार आहोत. आजपर्यंत तुमच्या जीवनात खूप साऱ्या चढ उतारांचा, खूप साऱ्या संकटांचा सामना तुम्ही केलेला आहे. लोकांचे, तुमच्या जवळच्या माणसांचे देखील खरे चेहरे तुम्ही पाहिलेले आहेत. त्यांची तुमच्या प्रतीची जी काळजी होती ती खोटी होती. आतून मनातून तुमचे जवळचे काही लोक तुमचा तिरस्कार करत होते, तुमच्याविषयी वाईट बोलत होते, तुमच्या पाठीमागे वाईट चिंतत होते आणि तुमच्यासमोर मात्र तुमची काळजी असल्यासारखे वागत होते. पण आता त्यांचा खोटारडेपणा हा तुमच्यासमोर आलेला आहे. जे ते तुमच्या पाठीमागे तुमच्याबद्दल वाईट बोलत होते ते आता तुमच्यासमोर देखील बोलू लागलेले आहेत. त्यांनी स्वतःहूनच तुमच्यासमोर त्यांचा खरा चेहरा हा आणलेला आहे, तुम्हाला दाखवलेले आहे. बाळा, हे सर्व असेच घडलेले नाही, तर ते आम्ही घडवलेले आहे. तुला सर्वांचे खरे चेहरे आम्ही दाखवत आहोत, कारण ज्या लोकांना तुम्ही आपले मानता त्यांच्या काळजीपोटी तुम्ही रात्रभर झोपत देखील नाही.
त्यांची काळजी करून तुम्ही रडत बसता. त्यांचे सर्व चांगले व्हावे यासाठी नेहमी आमच्याकडे प्रार्थना करता. पण तुमची ती काळजी, तुमचे ते अश्रू त्यांना खोटे वाटत आहेत, त्यांना ढोंग वाटत आहे आणि हे सर्व पाहून तुम्हाला खूप दुःख होत आहे. बाळा, हे तुम्हाला आम्हाला दाखवून द्यायचे होते, म्हणूनच सर्वांचा खरा चेहरा तुमच्यासमोर आम्ही आणलेला आहे. बाळा, या सर्व गोष्टींनी तुम्ही आतून बाहेरून पूर्णपणे तुटल्यासारखे तुम्हाला सध्या वाटत आहे. सर्व काही संपल्यासारखे तुम्हाला वाटत आहे. पण आता या रोजच्या मिळणाऱ्या धक्क्यांमुळे तुम्ही आतून खूप मजबूत बनलेला आहात. तुम्ही खूप कोमल, खूप हळव्या मनाचे आहात. पण तुमच्या आयुष्यात येणाऱ्या या सततच्या वादळांमुळे तुम्ही खूप मजबूत बनलेला आहात. या तुम्हाला मिळणाऱ्या धोक्यांमुळे तुम्ही हळूहळू खोटे विश्वासघात या सर्व गोष्टींपासून, या खोट्या नात्यांपासून मनाने खूप लांब चाललेला आहात. ज्यावेळेस तुम्हाला खरी परिस्थिती समजते तेव्हाच तुम्ही हळूहळू आमच्याजवळ येत असता. तुमचा आमच्यावरचा विश्वास हा दृढ होत लागतो. आम्ही नेहमी तुमच्या सोबत आहोत हे तुम्हाला जाणवू लागते. सर्वांनी ज्यावेळेस तुमची साथ सोडली तेव्हा आम्हीच तुमच्याजवळ होतो. आम्हीच तुम्हाला सावरलेले आहे, जगण्यासाठी हिंमत दिलेली आहे. खरे काय आणि खोटे काय हे तुम्हाला आम्ही दाखवून दिलेले आहे. त्यामुळे आता तुमचा आमच्यावरचा विश्वास हा दृढ होत चाललेला आहे. बाळा, तू आम्हाला तुझे आई-वडील मानलेले आहेस. आमच्यावरचा विश्वास हा कधीच वाया जात नसतो. आम्ही ज्याचा हात एकदा धरतो त्याला कधीच एकटे सोडत नाही. त्यामुळे बाळा, काळजी करू नकोस. एकटे पडल्यावरच परमेश्वराचे खरे अस्तित्व हे जाणवू लागते. म्हणून एकटे तुम्ही पडलात म्हणून कधीच दोष देऊ नका, उलट आभार माना. साक्षात ब्रह्मांड नायकाचे, तुमच्या परमेश्वराची तुम्हाला साथ मिळालेली आहे.
तुमच्या जीवनाचे खरे उद्देश तुम्हाला एकटे पडल्यावरच समजलेले आहे. खरे काय खोटे काय हे तुम्हाला समजलेले आहे. त्यामुळे एकटे पडलात म्हणून कधीच दुःखी होऊ नका, त्याला दोष देऊ नका. भिऊ नकोस, आम्ही नेहमी तुमच्या सोबतच आहोत. तुम्ही फक्त आमच्यावर मनापासून पूर्ण विश्वास ठेवा, कारण तुमचा हाच विश्वास तुमचे जीवन चमत्कारांनी आणि खूप साऱ्या आशीर्वादांनी भरून टाकत असतो. त्यामुळे पूर्ण विश्वास ठेवा, सर्व काही तुमच्या आयुष्यात चांगलेच होणार, काळजी करू नका. बाळा, तुझा आमच्यावर जर खरंच विश्वास असेल तर श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नकोस, तुझे कल्याण होईल. स्वामी भक्तांनो, तुम्हाला जर आजचा हा संदेश आवडला असेल तर या संदेशाला लाईक करून कमेंट करायला विसरू नका. तसेच हा संदेश शेअर करायला देखील विसरू नका, कारण तुमच्या एका शेअरमुळे कोणाच्या तरी आयुष्यात थोडी जरी आनंदाची उमेद निर्माण झाली तर याच्या आशीर्वादाचे फळ तुम्हाला नक्कीच मिळेल. त्यामुळे असेच स्वामींचे संदेश दररोज ऐकण्यासाठी swami kanya pournima या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. त्यामुळे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचेल. चला तर मग सर्वांनी आनंदी राहा, आपली आणि इतरांचीही काळजी घ्या. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.